जय श्रीकृष्ण माऊली. नामदेव महाराज समाधी सोहळा त्रयोदशीला आहे बघा आता. तर समाधी सोहळा त्यांनी कुठे घेतला, कसा घेतला हे आपल्याला सांगणार आहे. नामदेव लहान होते तेव्हापासून भगवंताने त्या नामदेवाचे काम केलेले आहेत. लहान असताना नामदेवाच्या हातचं जेवावं, नैवेद्य खावा. नंतर नामदेवाचं लग्न लावून दिलं, स्वतः मुलगी बघून आणली आणि लग्न लावून दिलं. नामदेव ज्या झोपड्यात राहत होते, वाऱ्यानं ते झोपडं उडून गेलं तर भगवंतानं स्वतः येऊन ते झोपडं शिवावं, असे नामदेवाचे कामं केलेत भगवंतानं. काय सांगावं, नामदेवाचं जीवन चरित्र जर सांगायला गेलं तर सगळं पांडुरंगाच्या हातात होतं. त्यांचं जीवन चरित्र सगळं पांडुरंगावर सोपवलं होतं. फक्त नामात दंग होते नामदेव, म्हणून तर नामदेव आहे तो. त्यांना फक्त नामाशिवाय दुसरं काहीच समजत नव्हतं. त्यांना संसार कसा करावा हे पण माहिती नव्हतं. सगळं काही पांडुरंग झेलत आलेले आहेत त्यांचा संसार. काय सांगावं, त्यांच्या घरात अन्न खायला नव्हतं तर केशव शेट्टी होऊन अन्न नेऊन द्यावं. काय काय कामं नाही केले हो, सगळे कामं पांडुरंग करत आलेत. म्हणून तर नामदेव महाराज म्हणतात, हे देवा आता माझ्या त्राण राहिला नाही, आता मी जास्त दिवस राहू शकत नाही देवा, आता मला तुझ्या जवळ जागा दे. वैकुंठाशी आम्हा नको धाडू हरी, वास दे पंढरी सर्व काळ. हे देवा, तू मला आता वैकुंठाला पाठवशील पण मला तिथं करमत नाही. मी काय करू त्या वैकुंठात जाऊन? मला पंढरीत वास दे, मला पंढरीत आवडतं, मी जाणार नाही वैकुंठाला. वैकुंठ कोपट जुनाट झोपडी, नको आडा आडी धाडू आम्हा. अरे ते वैकुंठ जुनाट झोपडी आहे रे, आणि तिथं मी जाऊन काय करू? उगच आडाआडी आता पाठवू नकोस गड्या, आता मला तुझ्या पायरीजवळ जागा दे. तुझ्या पायरीचा दगड बनव, दगड चिरा, मी दुसरीकडे जाणार नाही. वैकुंठी जाऊन काय बा करावे, उगची बैसावे मौनरूपी. काय करू मी तिथे जाऊन? अरे माझ्या मुखात तुझं सतत नाम आहे आणि तू सांगतोस वैकुंठ. नाही नाही नाही, हे मला आवडत नाही, मी वैकुंठाला जाणार नाही. मला मौन धरलेला आवडत नाही, मला तुझ्या नामाची सवय लागलेली आहे, म्हणून तर नाम नाव आहे ना. तर मला फक्त तुझं नामच हवं आहे. आणि बघू दे ना किती भक्त तुझ्या दर्शनाला येतात आणि ते माझ्या पायरीहून जातील, असं मला कर. मला नामदेव पायरी म्हटलं पाहिजे.
म्हणून तुझ्या पायरीजवळ जागा दे मला, तुझ्या पायरीचा दगड बनव, पण मला वैकुंठाला पाठवू नकोस.
नामा म्हणे देवा इथेची ओ ठेवी, वास सदा देई चरणाजवळी.
नामदेव म्हणतात देवा मला इथेच ठेवणारे, मला दुसरीकडं नको, मला नाही आवडत. आता सगळं संत मंडळींना बोलव आणि माझी जायाची वेळ आलेली आहे देवा. देवा ऐक ना देवा. देव म्हणतात नामा अरे आता संत मंडळी घरी पोहोचली, आता परत संत मंडळीला बोलू. नामा थोडा क्षणभर स्थिर राहा ना नामा, मला असं वाटतं थोडा वेळ तरी थांब आणि माझ्याशी बोल. तू गेल्याच्या नंतर मला कोण आहे रे? मला तुझी खूप आठवण येईल नामा, मला नाही करमत रे तुझ्याशिवाय नामा. अरे तुझी अभंगाची प्रतिज्ञा, तू सांगितलं होते मी एवढे एवढे अभंग लिहील आणि नंतरच जाईल, मग तुझ्या प्रतिज्ञेचं काय? म्हणून तरी थांब नामा. देवा नाही हो, तुम्ही बोलले तेच खरंय, ह्या कलियुगात प्रतिज्ञा सिद्ध होत नाही, आता मला जावंच लागेल. माझं शरीर क्षीण झालंय देवा, मी पुन्हा तुकाराम बनून येईन देवा, मी पुन्हा गर्भवासाला जाईन देवा. तुझ्यासाठी आणि या अभंगासाठी मी पुन्हा गर्भवास सोशील नऊ महिने, पण आता मात्र माझ्या अंगात त्राण राहिला नाही रे देवा. देवा ज्या आईनं जन्म दिलाय, पाळीलय, पोसलंय ती आई दूर आहे. ज्या बापानं लाड पुरवले तर खाऊ घातलं तो बाप दूर राहिला. जी कांता सोबत असते जन्मभर ती पण दूर आहे देवा. मुलं बाळ पण दूर आहेत. अंतकाळीचा सोयरा म्हणजे फक्त तूच आहेस देवा. सर्व संत मंडळी जमा झालेली आहे आणि नामदेव महाराज मात्र समाधिस्थ होणार आहेत आता. वतन आमुची मिराशी पंढरी, विठोबाचे घरी नांदणूक, सेवा करू तेथे नित्य महाद्वारी, नामाच्या गजरी गाजवनी. साधू संता शरण जावे मनोभावे, प्रसाद स्वभावे देती मज. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाये हिरे वर देती. नामदेव महाराज म्हणतात हे देवा आमचं वतन म्हणजे आमचं शेत म्हणजे पंढरी आहे आणि तुझ्या घरी मी नांदायला आलोय असं समज. सेवा करू आणि ते महाद्वारी, महाद्वारात आम्ही फक्त सेवा करणार आहोत. आणि नामाच्या गजरी जागवणी सतत तुझं नामस्मरण करत आम्ही ही पंढरी जागवणार आहोत. साधू संता शरण जावे मनोभावे. हे देवा, साधू संताला मनापासून आम्ही शरण गेलेलो आहोत. नामदेव महाराज म्हणतात आम्ही पायरीचे चिरे आहेत तुमच्या आणि तुझ्या पायरीजवळच मला जागा दे. संत पाय हिरे, संत हिरे जे आहेत ना ते माझ्या पायरीवरून पाय देऊन जातील देवा.
देवानं नामदेवाचं म्हणणं ऐकलं. सगळे संत मंडळी जमा झालेले आहेत आणि नामदेव महाराजांनी नामदेव पायरी जवळ तिथे देवाच्या महाद्वारामध्ये समाधिस्थ झालेले आहेत नामदेव महाराज. सर्व संत मंडळी रडत आहे का नामदेव सारखा हिरा आम्हाला सोडून गेला म्हणून संत मंडळी रडत आहे. पुन्हा असे संत होऊ शकत नाहीत. अशा संतांना त्रिवार कोटी कोटी दंडवत असं म्हणून संत रडत आहेत आणि म्हणतात, गेले दिगंबर विश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. असे हिरे जगात मिळणं म्हणजे मुश्किल आहे आणि हा तर शिंपल्यातला हिरा होता, खरोखर स्वाती नक्षत्रातला शिंपल्यातला हिरा होता हा. असा हिरा पुन्हा येणं शक्य नाही या कलियुगात. आणि पांडुरंगाला पण खूप वाईट वाटत होतं, नामदेव महाराज मला आता सोडून गेलेले आहेत. पांडुरंग पण मूर्छना येऊन पडलेत. आणि रुक्मिणी माता
देवाला समजवत आहे, देवा तुम्ही शांत व्हा, देवा तुम्ही एवढा शोक बरा नाही, तुम्ही दुसऱ्या संत भक्ताकडे बघा, दुसऱ्या संतांकडे बघा देवा. आणि ते नामदेव महाराज परत जन्माला येणारच आहे तुकारामाच्या रूपामध्ये, तुम्ही शांत व्हा देवा.
आज ही नामदेव पायरी ही नामदेव महाराजांची समाधी आहे. पांडुरंगाच्या पायरीजवळ नामदेव महाराजांनी समाधी घेतलेली आहे. आजही पंढरपूरमध्ये जाऊन बघा, नामदेव पायरी हीच नामदेव महाराजांची समाधी आहे.